आणि संतोष देशमुखांच्या खुन्यांना एका जागेवरती ठेवू नये ही मागणी आम्ही त्या ठिकाणी करणार.
आणि विष्णू चाटेने
त्या सगळ्यांना दोन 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 ठिकाणी पाठवावं.
अधिकाऱ्याचा जबाब समोर आलेला आहे आणि जेलमध्ये ज्या पद्धतीने व्ही I P treatment मिळते त्या संदर्भात अद्यापही कुठलाच विषय केला नाही. आता सीसीटीव्ही सुद्धा फुटेज मिळालं नाही, हे देखील समोर पाहिलं.
हे पहा, जे जेल प्रशासन आहे, जेल प्रशासनाच्या बाबतीत काही तक्रारी निश्चित आहेत, तर त्याचे काही पुरावे हाती येत आहेत. पुरावे हाती आल्याच्या नंतर विथ पुरावे आम्ही त्याच्या बाबतीतली तक्रार करू.
मात्र दहशत कायम आहे असं वाटतं का नेमकं?
आणि यांचं येथल्या बीड जिल्हा प्रशासनाला काय प्रेम आहे की त्यांनी सगळेचे सगळे आरोपी, मोकाचे आरोपी इथं का ठेवतात? तुम्ही इतर आरोपी हलवतायत आणि मोकाचे आरोपी एका जागेवर ठेवताय आणि संतोष देशमुखांच्या खुन्यांना एका जागेवरती ठेवू नये ही मागणी आम्ही त्या ठिकाणी करणार.
आणि विष्णू चाटेने
त्या सगळ्यांना दोन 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 ठिकाणी पाठवावं.
विष्णू चाटेने देखील आता अर्ज केला न्यायालयाकडे मला लातूरच्या.
हा, बीडच्याच जेलमध्ये या, सेवेला चांगलं आहे जेल.